राज्याच्या बहुतांश भागात अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसानं काहीशी विश्रांती घेतली असून अधूनमधून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडत आहेत. रायगड जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील उल्हास नदी, सावित्री नदी, अंबा नदी तसंच कुंडलिका नदी यांच्या पात्रातील पाण्याची पातळी वाढली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खेड तालुक्यातील जगबुडी नदीनं धोका पातळी ओलांडली आहे. चिपळूण इथल्या वाशिष्ठी नदी, राजापूर इथली कोदवली नदी, मुचकुंदी नदी या नद्यांनी देखील इशारा पातळी ओलांडली आहे. जिल्ह्यात कोणत्याही प्रकारची अनुसूचित घटना घडू नये तसंच अतिवृष्टीमुळे आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास त्याचा परिणाम शालेय विद्यार्थ्यांवर होऊ नये याकरता जिल्ह्यातल्या सर्व शाळा आणि महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे 27 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. राधानगरी धरणातून 1300 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे.